देव टिकला तर टिकला, नाही टिकल्यावर गेला चुलीत मग. हं?
वाटत नाही.
ए, ती चिकटली वाजते.
हां.
हा, चिकटली वाजते, चार वाजते. अय, त्याच्या नादात बल जळेल.
ते माहित नाही ते.
चला दादा तिकडे मग.
हलवून बघू एक वेळेस.
फट वाजते ती. तात्या मागवा तारा बसणे खाली.
ते निघाय पाहिजे रे. दमतर करा.
निघेल आता उद्या. हाना त्याच्या वयस हाना. ती वेल्डिंग मारले का चाललंय त्याचं का? तात्या, तात्या.
घ्या तार.